Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा अनावरण सोहळा पाषाणे karjat. जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव अजरामर राहील आणि हे स्मारक त्याची साक्ष देत राहील. माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक म्हणजे हिंदवी स्वराज्याचा सन्मान आणि आपला अभिमान. आमदार श्री महेंद्र थोरवे. संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या भव्य अनावरण सोहळा दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी पाषाणे karjat येथे मोठ्या उत्साहात आणि शिवप्रेमींच्या उत्स्फूर्त सहभागात संपन्न झाला. या सोहळ्यास रोजगार हमी मंत्री माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले आणि आमदार श्री महेंद्र थोरवे प्रमुख उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कार्याचा गौरव करण्यात आला आणि त्यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करण्यात आला. या प्रसंगी बोलताना नामदार माननीय नामदार भरतशेठ गोगावले म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव चंद्रसूर्य आहे तोपर्यंत पुसले जाऊ शकत नाही. त्यांनी उभारलेले स्वराज्य आणि त्यांच्या पराक्रमाचा इतिहास अजरामर आहे. आज आपण सर्वजण त्यांच्या स्मारकासमोर उभे आहोत आणि ही मोठी गौरवाची बाब आहे. पाषाण गावाने हे भव्य स्मारक उभारून शिवप्रेमीचा अभूतपूर्व आदर्श निर्माण केलेला आहे. याला मी मनपूर्वक वंदन करतो. शिवरायांच्या कार्याचा गौरव करत त्यांनी पुढे सांगितले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्यासाठी अपूर्व कार्य केले आहे. त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन आपण पुढे जावे. कोकणासाठी सर्वाधिक निधी देण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आहे. त्यामुळे कोकणाच्या विकासाला गती मिळालेली आहे. जन्म झाल्यावर जशी पंढरीची वारी करावी तसं प्रत्येकाने एकदा तरी raigad पाहायला हवा. raigad पाहिल्याशिवाय शिवरायांचे कार्य पूर्णपणे समजणार नाही. पाषाण गावातील भवानी माता मंदिर, छत्रपती शिवशंभू मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक हे आपल्या ऐतिहासिक वारशाची साक्ष देतात. ही ठिकाणे भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरतील आणि याची इतिहासात नोंद घेतली जाईल. शिवचरित्र वाचल्याशिवाय यशाचा मार्ग सापडणार नाही. आजच्या तरुणांनी महाराजांचा आदर्श घेतला पाहिजे आणि त्यांच्या विचारांवर चालत समाजासाठी योगदान दिलं पाहिजे, असं त्यांनी कार्यक्रमात बोलताना सांगितलं. आणि यावेळी त्यांनी शिवसेना कार्यकर्त्यांचे विशेष कौतुक करत सांगितले की माझा शिवसेनेचा कार्यकर्ता श्री राहुल भिशे यांनी आतापर्यंत सभापती म्हणून जबाबदारी निभावली. पुढील काळात त्यांना जिल्हा परिषदेच्या सदस्यपदी निवडून देण्याचं आवाहन मी सगळ्यांना करतो आहे. या ऐतिहासिक सोहळ्यात श्री एकनाथजी शेलार, शिवसेना सहसचिव श्री दीपक कथोरे, श्री शिवराम बदे, विधानसभा संघटक श्री उत्तम शेळके, खजिनदार श्री भरत डोंगरे, उपतालुका प्रमुख श्री प्रशांत झांजे, उपतालुका संपर्क प्रमुख श्री भ भरत हाबळे, विभाग प्रमुख श्री रामचंद्र बदे, श्री भानुदास राणे, विभाग प्रमुख श्री दशरथ ऐनकर, विभाग प्रमुख श्री रवी फोपे, श्री संतोष भंडेरे, संघटक श्री गणेश शेळके तसेच पाषाणे ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व सदस्य उपस्थित होते. सर्व शिवछत्रपती महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून शिवप्रेमींनी त्यांना मानाचा मुजरा अर्पण केला. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.